तुमच्या दौऱ्यात कुठं
मी एवढंच सांगतो की सूरज चव्हाणांनी सांभाळून राहू. शेतकऱ्यांच्या पोरांना इथं मरस्तूर मारलं, त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांची पोरंही लढायला तयार झालेली आहेत. सरकार आमच्यावर हल्ले आणखीन पुढच्या काळात करणार आहे हे आम्हाला माहिती आहे. किंमत राहिली नाही. अजितदादाच्या शब्दाला गृह खात्यातच नाही, सरकारमध्ये किंमत नाही असं वाटायला लागलं आणि पक्षातही नाही. जातीच्या बरोबर मातीची ही लढाई महत्वाची आहे. दोन्ही लढाई आम्ही ताकदीने लढणार आहोत. आमच्या संघटनेत कुठल्या अधिकाऱ्याची पोरं नाही. आमच्या संघटनेत सगळे शेतकऱ्यांची पोरं, गरिबांची पोरं आहेत आणि ही गरिबांची लढाई आता श्रीमंताच्या विरोधात सुरू झाली.
संघटनेची बांधणी होणार आहे का?
ना होईल ना, संघटनेची बांधणी होईल. एक मजबूत शेतकऱ्यांचं संघटन म्हणून छावा संघटनेकडे इथून पुढं लोक बघतील. समाजाचे विषय आहेत त्याही लढ्यात आम्ही आहोत आणि जातीपातीचा विषय नाही. आता जरी संघटना सर्वश्रोत आहे की मराठा समाजाची संघटना म्हणून ओळखल्या जातं छावा संघटनेला, परंतु आता जातीची आणि मातीची या दोन्ही लढाया आता ताकदीने लढायच्या. घ्या, आमच्याशी संपर्क करायचा संबंधच येत नाही. या लोकांना माहीत झाले की आपण आपल्याला जे करायचं त्यांनी ते ठरवलेलं आहे. आपण AC मध्ये बसून, चेंबरमध्ये बसून जो निर्णय घ्यायचे ते घ्यायचेच आहेत. या लोकांना काय संपर्क साधायचा, यांना आणखीन कुठेतरी ठोकून काढायचं हे त्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांची पोरंही लढायला तयार झालेली आहेत. सरकार आमच्यावर हल्ले आणखीन पुढच्या काळात करणार आहे हे आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांची ताकद वाढवणं आणि शेतकऱ्यांचे पोरं लढायला सज्ज होणं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे.
जरांगे पाटील आपल्या या लढ्यात सोबत राहणार आहेत?
नाही पाटील, मी ते आता तेच म्हणलं ना, जातीच्या बरोबर मातीची ही लढाई महत्वाची आहे. दोन्ही लढाई आम्ही ताकदीने लढणार आहोत.
बच्चू कडूचं आपलं काही बोलणं झालेलं आहे का?
बच्चू भाऊ पण या सगळ्या लढ्याकडे लक्ष ठेवून आहेत. बच्चू भाऊ पण या लढ्यात सोबत राहतील.
पुरवणी जबाबानंतर काही गुन्ह्यात.
नाही, एक लक्षात घ्या, आम्ही न्यायाची अपेक्षा सोडून दिलेली आहे. आता ज्या दिवशी अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला आणि लातूरच्या पोलीस अधीक्षकांना फोन करून सांगितलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी आमचा पुरवणी जबाब गेलेला आहे. आणखीन पोलिसाकडून आम्हाला आणखीन निरोप नाही किंवा काय त्याच्यावर कारवाई केली ह्याच्या संदर्भात ही माहिती नाही, ती दिलीही नाही त्यांनी. मग आम्ही तो सगळा नाद सोडून दिला आता, कारण आम्हाला माहिती आहे काय होणार आहे.
म्हणजे अजितदादाच्या शब्दाला किंमत नाही गृह खात्यात.
किंमत राहिली नाही. अजितदादाच्या शब्दाला गृह खात्यातच नाही, सरकारमध्ये किंमत नाही असं वाटायला लागलं आणि पक्षातही नाही. दादाचं काही चलत नाही असं दिसायला लागलं.
लातूर येथील पोलीस तुमचा विश्वास उडाला असं वाटतंय?
हो, कशासाठी ठेवायचा? शेतकऱ्यांच्या पोरांना इथं मरस्तोर मारलं, हा तुम्ही त्या लोकांना पहाटे जामीन देता, मग कसा विश्वास ठेवायचा? तुम्ही चोरांना पाठीशी घालताय, कोणाच्या सांगण्यावर घालताय मला माहित नाही.
त्यांच्यावर जे गुन्हे दाखल करण्यात आले त्या गुन्ह्यामध्ये काही वाढ करण्यात आली आहे?
अजिबात नाही, आणखीन तर काही केलेलं नाही,
आणि त्यातलेच काही जे लातूरचे मारेकरी आहेत किंवा तो आपल्यावर हात उचलला, आपल्याला शिवीगाळ केली, त्यांना वाचवण्यासाठी काही संघटना पुढे पुढे येते,
त्याच्या संदर्भात मला माहित नाही.
कुठं जातीय तेढ निर्माण झाले.
सूरज चव्हाण यांना छावा स्टाईलमध्ये उत्तर भेटेल का?
नाही, आता शेतकरी सगळे रस्त्यावर उतरणार आहेत.
सापडला या तुमच्या दौऱ्यात कुठं सापडला?
मी एवढंच सांगतो की सूरज चव्हाणांनी सांभाळून राहू.
video.
कोण काय करेल मला माहित नाही, परंतु त्यांना माझा सल्ला आहे, सांभाळून राहा.
सूरज चव्हाण दौऱ्यात कुठं सापडलास तर?
किती तारखेला
स्वागत करू ना.
शेतकरी संघटनेची जवळ मोडीत काढायचा प्रयत्न करते का सरकार?
हो, किती तारखेला तुमचं आंदोलन राहील मुंबईमधलं? किती तारखेला आंदोलन राहील मुंबईत?
आता दौरा ज्या दिवशी आमचा संपेल, जसं एक एक टप्पा पूर्ण होईल त्या टप्प्यात आमच्या सगळ्या विभागवाईज लोकांची चर्चा होईल, त्या टप्प्याने आम्ही जातोय. पण शेतकऱ्यांची मजबूत ताकद या महाराष्ट्रात उभी राहील.
या टप्प्याला किती दिवस?